तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोटे आणि ॲग्री सरकारच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कापूस पिकासाठी हमीभावाने जी खरेदी ती 1 सप्टेंबरपासून चालू आहे. याच्यासाठी तुम्हाला CCIने बनवलेल्या कपास किसान या ॲपवर तुम्हाला नोंद करायची. ती कशी नोंद करायची याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला कापसाचा हमीभाव जो आहे 100% 8110 रुपये भेटेल आणि तुमचं बाहेर इतर किंवा ठोक बाजारामध्ये, किरकोळ बाजारामध्ये जे तुम्हाला 1500 रुपये क्विंटलनी कापूस घालायची वेळ येणार नाही. मित्रांनो, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमचा फायदा करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वात आधी काय झालं की इथून पाठीमागं तुम्ही बघा, मागच्या वर्षी काही ठिकाणी म्हणजे अमळनेर भागामध्ये तर शेतकऱ्यांनी 1500 ते 1600 रुपये क्विंटलनी कापूस घातला आणि अशा शेतकऱ्यांना, गोरगरीब शेतकऱ्यांना ह्या वर्षी ती वेळ येऊ नये म्हणून केंद्र सरकारने असेल किंवा राज्य सरकारने असेल यांनी मिळून CCI या संस्थेने कपास किसान हे ॲप लॉन्च केले. याच्यावर तुम्हाला कापूस पिकाची नोंद करायची, तुमच्याजवळ किती क्षेत्र आहे कापसाचं, एक अंदाजे तुम्हाला किती क्विंटल कापूस होईल, याप्रमाणे तुम्ही जर कापसाची जर नोंद केली तर तुम्हाला भविष्यामध्ये म्हणजे 1 सप्टेंबरपासून 30 सप्टेंबरपर्यंत हा कालावधी, या कालावधीत तुम्हाला ही नोंद करायची. ही नोंद केल्यानंतर तुमचा कापूस तुम्हाला 100% हमीभाव जो आहे 8110 रुपये लांब धाग्यासाठी तो तुम्हाला 100% भेटणार आहे. तुमचं नुकसान होणार आहे आणि गॅरंटेड तुमच्या कापसाची खरेदी होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाठीमागं बघितलं असेल की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मंदी आलेली आहे, तसंच अमेरिकेने भारतावर 50% कर लावलेला आहे आणि भारत सरकारने काय केले, त्याच्यावरून घोड्यावरून शहाणपणा म्हणायचं की कापूस पिकावरचा आयात कर तो आहे रद्द केला. अशा वेळेस काय होईल की बाहेरच्या बाजारातल्या खुल्या बाजारामध्ये कापूस पिकाचे भाव ढासळून जाणार आहेत. म्हणजे तुम्हाला 5000वर सुद्धा कापूस येऊ शकतो आणि काही भागात 1500वर सुद्धा जाऊ शकतो. या गोष्टी टाळण्यासाठी केंद्र सरकारनेच काय केले, CCI यांच्यामार्फत कपास किसान नावाचं एक ॲप लॉन्च केले. याच्यावर तुम्हाला कापूस पिकाची नोंद केल्यानंतर तुम्हाला गॅरंटीने कापूस हमीभावाने घालता येईल. मित्रांनो, तुम्हाला या ॲपमार्फत जी सुविधा आहे ती सुलभ करण्यात आलेली आहे. शेतकऱ्याचा गोंधळ निर्माण होणार नाही आणि घरी बसल्या तुम्हाला नोंदणी करता येणार आहे. गुगल प्ले स्टोअर तुम्हाला कपास किसान नावाचं ॲप डाउनलोड करायचं आहे. मी तुम्हाला त्याचा स्क्रीनशॉट किंवा लिंकही देऊन ठेवेल. मित्रांनो, या गोष्टी केल्यामुळे तुम्हाला कापसाची विक्रीच्या वेळेससुद्धा लॉटसुद्धा भेटणार आहे. तुम्हाला घाई करण्याची किंवा तुमचा नंबर ज्यावेळेस त्यावेळेस तुमची विक्री होऊन जाईल, तुमची धावपळ होणार नाही. इतका फायदा आता ह्या ॲपमार्फत कापूस उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे. तर मित्रांनो, कपास किसान जे ॲप आहे याच्यावर जर तुम्हाला कापूस पिकाची नोंदणी करायची असेल तर तुम्हाला खालील कागदपत्र लागणार आहे, ते मी सांगतो की तुम्हाला एक बँक पासबुक लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे, काही ठिकाणी पॅन कार्डची आवश्यकता लागू शकते, नसलं तरी चालेल, पण मात्र तुम्हाला पीक पेरा एक लागणार आहे. मित्रांनो, ह्या जर गोष्टी जर तुमच्याजवळ असतील तर तुम्ही अतिशय सोप्या पद्धतीमध्ये या ॲपवर तुमच्या पिकाची म्हणजे कापसाची नोंद करू शकतात. एक वेळेस तुम्ही ह्या कपास किसान ॲपवर जर रजिस्ट्रेशन केलं त्याच्यानंतर तुम्हाला एक लॉग इन ID आणि पासवर्ड दिला जाणार आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेस पण तुम्हाला तुमचा कापूस विक्रीचा लॉट किंवा जो स्लॉट आहे तो येणार आहे, अशा वेळेस तुम्हाला 7 दिवसाची वेळ देण्यात येणार आहे. म्हणजे तुमचा कापूस विक्रीचा नंबर आल्यानंतर तुमच्याजवळ 7 दिवसाचा कालावधी असणार. या 7 दिवसामध्ये तुम्ही कधीही तुमचा जाऊन कापूस खरेदी विक्री केंद्रावर विकू शकतात किंवा जिनिंगवर विकू शकतात, जिथे हमीभावाने कापूस खरेदी होते.
तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे कापसाची जी नोंद आहे या kapas Kisan ॲपवर करायची आहे. गुगल प्ले स्टोअर हे तुम्हाला ॲप भेटून जाईल, काळजी करायची गरज नाही. आणि ही एक गोष्टी करावंच लागतील मित्रांनो, नाहीतर तुम्हाला भविष्यामध्ये होणारं जे कापूस पिकाचं नुकसान आहे, आपल्याला एकतर भाव भेटत नाही, पुन्हा शेतकरी खुल्या बाजारामध्ये विकायला कापूस घेऊन जातो आणि तिथं परेशान होतो, कडता मारलेला जातो आणि त्यांच्या मनाला वाटेल असा भाव देतात. कापूस पिवळा आहे म्हणून तुम्हाला 5000 4000 अशा प्रकारचा भाव भेटतो मित्रांनो. तर लांब धाग्याच्या कापसासाठी मित्रांनो 8110 रुपये हमी भाव आहे आणि कमी धाग्याचा जो म्हणजे मध्यम धाग्याचा जो कापूस आहे याच्यासाठी मित्रांनो 7810 रुपये अशा प्रकारचा भाव आहे, म्हणजे 400 रुपयाचा थोडाफार फरक आहे. तुम्ही ह्या जर गोष्टी केल्या मित्रांनो तुम्हाला 100% कापूस पिकाचा लाभ होईल, उत्पादनही वाढेल तुमचं आणि 2-4 पैसे तुमच्या घरी येतील. हा शासनाचा मित्रांनो प्रयोग आहे. तर मित्रांनो, काय अडचण आली तर कमेंटमध्ये विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.